Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. Vishwajit Xerox centre. Scanning, printing, internet, gadget, PAN card xerox, lamination, passport, colour print, digital सातबारा, आटो उतारा, फेरफार, मनी ट्रान्सफर, पोलीस व्हेरिफिकेशन, चारित्र्य पडताळणी, कोर्ट फी, चलन, सर्व रिपोर्ट, सर्व प्रकारचे करार पत्र, जमीन खरेदी व विक्री दस्त, identity, passport size photo online print काढून मिळेल. मराठी इंग्रजी टायपिंग करून मिळेल. सर्व प्रकारचे ऑनलाईन फॉर्म भरून मिळतील. Vihaan Xerox and typing centre. आमच्याकडे सर्व प्रकारचे शासकीय व निमशासकीय कामे, जमीन खरेदी विक्री, प्लॉट गुंठेवारी नियमितीकरण, जमीन बिनशेती, जमीन खाजगी, अत्याधुनिक मशीनद्वारे मोजणी, नोटरी जातीचे दाखले, उत्पन्न दाखले, शेतकरी पुरावा, प्रतिज्ञापत्र, दस्तऐवज, डिजिटल सातबारा व property card, Aadhaar card, PAN card, mobile print, colour xerox, lamination, urgent identity photo इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. कर्जगी तालुका जत येथील बालिका अत्याचार व हत्येप्रकरणी येत्या 15 दिवसात दोषारोपपत्र दाखल न केल्यास महाराष्ट्र संघर्ष समिती जिल्हा मुख्यालयासमोर आंदोलन करणार असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष शाकीर तांबोळी यांनी जत येथे पत्रकार परिषदेत दिली. यावेळी संघटनेचे दिग्विजय पाटील, तोहिद मुजावर आदी उपस्थित होते. तांबोळी पुढे म्हणाले की कर्जगीची घटना दुर्मिळातील दुर्मिळ दुर्दैवी घटना असून पोलीस प्रशासनाने घडलेल्या सर्व घटनांची कलमे लावून केस दाखल करावी. ही घटना बालिकेवर अत्याचार नसून संपूर्ण समाजाला सुरक्षिततेचा धोका आहे. यामध्ये योग्य कारवाई झाली नाही तर समाजात गुन्हेगारी वाढण्याचा धोका आहे. या गुन्ह्यातील त्रुटी दूर करून पोक्सोसारख्या कलमाचा समावेश करून लवकरात लवकर संबंधित पीडित कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा, अन्यथा आम्हाला सर्व समाज घेऊन रस्त्यावर उतरावे लागेल, असा इशारा तांबोळी यांनी दिला आहे.
नमस्कार, मी कॉम्रेड दिग्विजय पाटील, महाराष्ट्र संघर्ष समिती आणि मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा समाजातर्फे आज आम्ही करजगी जत इथं जाऊन आलो. एक घटना घडली होती पीडितेवर, ज्या ठिकाणी लहान बालिकेवर अन्याय झाला, अत्याचार झाला. त्यांच्या कुटुंबियांना आम्ही सांत्वनपर भेट दिली आणि तिथं आम्ही पोलिसांकडून तपासाबाबत माहिती घेतली. यापूर्वीचा उमदी पोलीस कार्यालयाचा कारभार पाहता आम्हाला काही शंका होत्या.
असं म्हटलं जातं की सध्याच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचा बिहार झाला आहे, पण उमदीच्या बाबतीमध्ये बिहार आधीच झालेला होता आणि बिहारपेक्षाही वाईट कारभार तिथं चाललेला होता, हे सर्व श्रुत आहे. त्याच्यामुळं जास्त गांभीर्यानं पोलीस प्रशासनानं या बाबीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि पालकमंत्री असू देत, गृहमंत्री असू देत, त्यांनी या प्रकरणामध्ये कोणाचाही मुलाहिजा न बाळगता आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा कठोरातली कठोर व्हावी या अनुषंगानं कार्यवाही केली पाहिजे, असं आमचं मत आहे. नाहीतर उग्र आंदोलन आम्ही हातात घेणार आहोत. धन्यवाद.
तडजोडीमध्ये न येता या लोकांनी ती चार्जशीट दाखल केली पाहिजे. उमदी पोलीस स्टेशनचं जे काही इतिहास आहे ते आतापर्यंत आम्हाला माहिती आहे, आम्हाला कळालेलं आहे. तो असेल तो असेल, पण ह्या प्रकरणामध्ये किमान आम्ही या पीडितेला न्याय मिळेपर्यंत महाराष्ट्र संघर्ष समिती आणि त्यांच्या सहकारी संघटना कुठल्याही गप बसणार नाही.
या प्रकरणामध्ये सर, उमदी पोलीस स्टेशनच्या इतिहासाचा थोडा उलगडा करणं आवश्यक आहेच.
याचा सोक्ष मोक्ष.
काय ते बिहार आहे, महाराष्ट्रातलं.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.